रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आणखीन सुरक्षित होणार आहे. स्थानकावरील 8 हटमध्ये प्रत्येकी 2 असे 16 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सोलापूरमधून रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आणखीन सुरक्षित होणार आहे. स्थानकावरील 8 हटमध्ये प्रत्येकी 2 असे 16 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या माध्यमातून रेल्वेच्या चाकांपासून ते ब्रेक सिस्टीमपर्यंत प्रत्येक हालचालीवर सीसीटीव्हीमधून बारकाईने लक्ष असणार आहे. रेल्वे गाडी स्थानकात येताना किंवा बाहेर जाताना हटमध्ये बसलेले कर्मचारी या कॅमेऱ्यांद्वारे गाडीच्या खालील भागावर सतत नजर ठेवतात. चाकांमध्ये काही तुटलेले part, brake binding, hanging part किंवा हॉट एक्सलमुळे निर्माण होणारी आग अशा घटकांवर तात्काळ लक्ष जाण्याची सोय या कॅमेऱ्यांमुळे झाली आहे. यामुळे रेल्वे प्रवास अधिक सुरक्षित, आधुनिक आणि विश्वासार्ह होणार आहे. कॅमेरे बसविल्याने आपत्कालीन परिस्थिती वेळेवर समजणार. सोलापूर रेल्वे विभागाकडून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी उपाय केले जातात. सोलापूर रेल्वे स्थानकात 8 ठिकाणी असणाऱ्या हटमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविले आहेत. तसेच कर्मचाऱ्यांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून 24 तास नियंत्रण आणि रेल्वे गाड्यांवर लक्ष असेल. यामुळे संभाव्य होणारे अपघात टळतील, असे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक सोलापूर योगेश पाटील यांनी सांगितले.